सांगवी बुद्रुक या गावातून एका पशुपालकाच्या ज्योतिविद्या मंदिरच्या जवळ असलेल्या बकऱ्याच्या गोठ्यातून 8 बकऱ्या चोरी करून नेल्या आहेत. अज्ञात चोरट्यांनी दोन ओमिनी चारचाकी वाहनातून 5 बकऱ्या आणि 3 बोकड अशा 8 बकऱ्या तेथून चोरी केल्या, ज्यांची किंमत सुमारे 1,20,000 रुपये असून हा प्रकार दिनांक 4 august सोमवार रोजी पहाटे उघडकीस आला. तेव्हा या प्रकरणी सोमवार दिनांक 4 august रोजी yawal पोलीस ठाण्यात sakali 10 वाजता तक्रार नोंदवण्यात आली असून पोलीस आता घटनास्थळी जाऊन तपासणी व पंचनामा करीत आहे. सांगवी बुद्रुक या गावात मुरलीधर प्रभाकर भील हे राहतात. त्यांचे अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्यमार्गावर ज्योतिविद्या मंदिरच्या समोर बकऱ्यांचे शेड अर्थात गोठे आहे. या गोठ्यात त्यांच्या बकऱ्या बांधल्या होत्या. तेव्हा येथून अज्ञात चोरट्यांनी दोन ओमिनी चारचाकी वाहन त्या ठिकाणी आणले होते आणि सोमवारी पहाटेपूर्वी या दोन वाहनातून तेथून 5 बकऱ्या, 3 बोकड अशा 8 बकऱ्या, ज्यांची किंमत 1,20,000 रुपये होती, त्या तेथून चोरी करून नेल्या आहे. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर पशुपालक मुरलीधर प्रभाकर भील यांनी yawal पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. पोलिसांचे पथक आता घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा तसेच या भागातील CCTV फुटेजची पाहणी पोलिसांच्या वतीने केली जात आहे.
मग.
दिसत ना का?
हा, वही ना.
काय गरीब लोकांचं नुकसान होई जातं ना, त्याच्यानं कसं आहे, हातमजुरीवर पोटं भरता लोक.
बसताय मला आलं बसता.
उभं राहा.
अरे नंबर थांबगो ठीक आहे ना, एक 1 वाजता 10 मिनिटं होईल असं त्या गाड्या.
हाव ना, तो बी टाइम आता लीग आहे ना आता.
हे चावल काटेला रे, हे काटायलाच ना. आई दरवाजा नाही चिंद्रा. आई आई इकडून. हाव दावा तो काटेल.
Yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.